मिरजेत मुसळधार पावसाने मिरज बोलवाड ओढ्याला पूर, एका ठिकाणी झाड पडून रस्ता बंद, शहरात अनेक ठिकाणी घरात पाणी शिरल्याची घटना. मिरजेत गेले दोन दिवस मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पावसाचं पाणी जाण्यास मार्ग नसल्याने शहरात ठिकठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्याने प्रवाशांना अडचणी निर्माण झाल्या आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळ पाणी रस्त्यावर साचल्याने तलावाचं स्वरूप आलेलं आहे. त्यासोबतच पावसामुळे भाज्या वसाहत या ठिकाणी महापालिकेच्या गटारी ओसंडून वाहू लागलेले आहेत. हे गटारीचं पाणी परिसरातील घरात शिरल्याची घटना घडलेली आहे. यावेळी युवा कार्यकर्ते अल्ताफ रोहिले यांनी या ठिकाणी भेट देऊन नागरिकांना मदतकार्य केलेलं आहे. मिरज शासकीय रुग्णालयामागे ईदगाह नगर रस्त्याच्या कडेला असलेले झाड सकाळी मुळासकट रस्त्यावर कोसळल्याने मिरज ईदगाह रोड वाहतूक बंद पडली होती. झाड विद्युत प्रवाह करणाऱ्या तारांच्यावर पडल्याने विद्युत खांबही तुटला आहे. या ठिकाणी महापालिका वृक्ष विभागाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन झाडांच्या फांद्या तोडून मार्ग मोकळा करण्यासाठी मोहीम हाती घेतली आहे. मिरज ओढा हे तुडुंब भरून वाहत आहे. त्याचबरोबर मिरज बोलवाड रस्त्यावरील ओढ्याला पूर आल्याने मिरज बोलवाड संपर्क तुटलेला आहे. या ठिकाणी वाहतूक बंद असताना एक चारचाकी वाहन ओढा ओलांडण्याचा प्रयत्न करत असताना अडकल्याचं सांगण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.